प्रत्येक गोष्टीवर संशयाच्या दृष्टिकोनातून पाहणं ही संजय राजाराम राऊतची आता जुनी सवय झालेली आहे निवडणूक आयोगाच्या आकडेवारीवरून उगात आपल्या आकलेचे तारे आज सकाळी पडत होते आता ह्यांच्या मनाप्रमाणे निवडणूक आयोगाने वागाव असं यांची इच्छा म्हणजे निवडणूक आयोगाने एवढे टक्के का दिले एवढंच मतदान का दाखवलं आता स्वतःने एका साधी सरपंचांची निवडणूक लढवली नाही <coughs> मतदार कसे वागतात किती वाजता सकाळी मतदानासाठी निघतात ह्याला जरा खाण पत्ता नाही तर आयुष्यात छोटी कुठलीच निवडणूक लढवलेली नाही आणि हा निवडणूक आयोगाला सल्ले देतोय आहे एवढ्या उशिरा निवडणूक आयोगाचा रिपोर्ट का आला हा प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार या संजय राजाराम राऊतला आहे का मग आम्ही हा प्रश्न विचारायचं का की महाविकास आघाडीच्या काळात जो दिशाशालियांचा खून झाला तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा महाविकास आघाडीच्या काळात योग्य वेळी का आला नाही आतापर्यंत तो कोणाच्या हातात का नाहीये मग प्रत्येक गोष्टीवर अगर संशय घ्यायचा असेल तर मग दिशा शालेयच्या पण पोस्ट फायनल पोस्टमॉर्टम रिपोर्टवर आपण प्रश्न विचारला पाहिजे म्हणून उगाच आखल्याचे तारे फोडू नको निवडणूक कशी लढवली जाते मतदानाचे आकडे किंवा मतदान कसं मोजलं हो जातं हे कधीतरी आपण शिकून घेतलं पाहिजे आणि मग डोकं फोड केला पाहिजे दुसरा विषय असा आहे की फडणवीस साहेबांना नावं आणि पुष्काभात बोलण्याचा अधिकार हा या चायनीज फटाक्याला आहे का स्वतः चायनीज मॉडेल फटाके सारखा फुटायचं बंद झालेलं आहे वाद पेटवायची कुठून आणि रॉकेट सुटणार कुठून हा फार मोठा प्रश्नचिन्ह राजाराम राऊत बघितल्यानंतर वाटतो म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांना नावं ठेवण्याच्या नादात तू पडू नकोस पण जो विषय काल फडणवीस साहेबांनी सांगितला ते हेच सिद्ध करता करत उद्धव ठाकरे हा किती नीट प्रवृत्तीचा माणूस आहे म्हणजे एका तोंडाने सांगायचं की मला शिवसेनेकाला मुख्यमंत्री बनवायचं आहे आणि मग जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री बनवायला जात होते तेव्हा मग देवेंद्र फडणवीस साहेबांना ऑफर द्यायची की बाबा तुम्ही मुख्यमंत्री म्हणा मी तुम्हाला समर्थन देतो म्हणजे उद्धव ठाकरेचं था। शिवसेनेकांवर किती प्रेम आहे हा माणूस किती स्वार्थी आहे किती नीच आहे ह्याचाच उत्तम उदाहरण किंवा ह्याचा उद्धव ठाकरेचा खरा चेहरा हा काल आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी परत एकदा महाराष्ट्राला दाखवला ह्याला शिवसेनेकामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा बाळासाहेबांच्या विचारांची काही लेणा देणं नाही फक्त मला माझ्या स्वार्थ पूर्ण करू शकलो नाही मी माझ्या घरातल्या व्यक्तीला मुख्यमंत्री बनवू शकलो नाही म्हणून देवेंद्र फडणवीस जी तुम्ही बनवून जा हा जो काय घाललेले वृत्तीचा माणूस हा जो उद्धव ठाकरे त्याला म्हणतात त्याचा खरा चेहरा परत एकदा आमच्या फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रासमोर आणलेला धन्यवाद विचार वातावरण आमच्यासाठी अतिशय सकारात्मक आहे आणि उद्धव ठाकरेंच्या सभेमुळे आमची किमान अजून एक लाख मतदिक्क वाढणार आहे म्हणून आम्ही वाट पाहतो आहे की उद्धव ठाकरे कधी आमच्या कणकोलीत येतात कारण का जेव्हा जेव्हा ते कणकोलीत ते येऊन त्यांनी सभा घेतलेली आहे तेव्हा आमचा विजय निश्चित झालेला आहे दोन हजार एकोणीसला त्यांनी कणकोलीमध्ये येऊन सभा घेतली आणि माझं दोन हजार एकोणीसचं मतदिक्क वाढलं म्हणून मी उद्धवजींना सांगेन कितीही उन्हत ताण असेल कितीही त्रास झाला असेल पाय तर तुमच्यासाठी हेलिकॉप्टर मी स्वतः पाठवतो त्याचा खर्च पण मी करतो पण कृपया माझ्या कणकोलीत या तुमच्या स्टाईलचं भाषण करा परत एकदा आम्हाला शिवाशाप द्या आणि आमचं मतरिक्ष वाढवण्यामध्ये आम्हाला मत मदत करा अशी विनंती आपल्या माध्यमातून मी उद्धवजींना करतो खरंच आहे ना ते उद्धव ठाकरे हा बैमानच माणूस आहे गद्दारच माणूस आहे अहो ज्यांनी आपल्या वडिलांना सोडलं नाही रक्ताच्या भावाशी बैमानी केली के बाळासाहेबांच्या विचाराशी बैमानी केली ज्यांनी मराठी माणसाशी बैमानी केली ज्यांनी हिंदुत्वाशी बैमानी केली तो म्हणजे तो माणूस बैमानच आहे म्हणूनच आमचे बावनकुळे साहेब जे म्हणतात ते सत्यच आहे आणि आता त्याच्या वारंवार शिक्कामोर्तो होतोय आता कोण कोणाच्या हाताखालची बाउली आहे हे सिल्वरोक ला जाऊन थोडं विचारलं पाहिजे हाताखालची बावली कशी असते आणि कशी नाचते ह्याला याच उत्तम उदाहरण हे संजय राजाराम राहूतच आहे म्हणून आमच्या आमच्या मोदी साहेब आणि अमित शहाजीच्या हाताखालची बाउली तू सोडा तुम्ही सिल्वर रोक आणि मातोश्रीच्या बावली ज्या झालेल्या आहेत ना ते आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका